राज्यातले रस्ते हे त्या राज्याच्या विकासाचं द्योतक असतात. सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांना वेग मिळाला. बांधकाम विभागानं अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढीलप्रमाणे आहेत. प्रमुख राज्यमार्ग आठ राहुरी बारागाव नांदूर वावरथ ढवळपुरी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग दोनशे सतरा. रस्ता चांगला झाल्यानं वावरथ, जांभळी आणि जांभूळबन या गावातील नागरिकांना या रस्त्याचा उपयोग होतोय. रस्त्याचं काम झाल्यानं शेतकरी, शाळकरी मुलांचा दळणवळणाचा प्रश्न सुटलाय. श्रीरामपूर देवळाली कनगर मांडवे रस्ता राज्यमार्ग छत्तीस इथे लहान पुलाचं बांधकाम. म्हैसगाववरून तालुक्याला जाणारा महत्त्वाच्या रस्त्यावरील हा पूल असून तो पावसाळ्यात वाहतुकीसाठी बंद असायचा. पुलाचं बांधकाम झाल्यामुळे वाहतूक बारमाही सुरळीत झाली आहे. म्हैसगाव, कोळेवाडी शेरी, चिखलठाण, आंग्रेवाडी गावातील नागरिकांना या पुलाचा उपयोग होतो आहे. खरशिंदे वरशिंदे ताहाराबाद राहुरी मानोरी मांजरी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग सत्तावीस या रस्त्यामुळे राहुरी, तांदळवाडी, आरडगाव आणि मानोरी या गावातील नागरिकांचं दळणवळण सुलभ झालंय. हा शहरातील मुख्य रस्ता असून याचं रुंदीकरण झाल्यानं वाहतूक कोंडीची समस्या सुटली आहे. या मतदारसंघात पंधरा पूर्णांक सात किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पुलाची सुमारे नऊ पूर्णांक नव्याण्णव कोटींची कामं नियोजित आहेत. यापैकी बहुतांश कामं पूर्ण झाली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे राहुरी मतदारसंघाच्या विकासालाही गती मिळणार आहे.